उल्हास नदीचा उगम लोणावळा इथल्या राजमाची परिसरातल्या तुंगारली या धरणाच्या जवळ होतो. एकशे बारा किलोमीटर लांब असणाऱ्या उल्हास नदीच्या पात्रातून मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी वाहून जातं. karjat शहरातून वाहताना उल्हास नदीला येणाऱ्या पुरामुळे जनजीवन विस्कळीत होऊन मोठ्या प्रमाणात नुकसान होत होतं. शहरातील घरांमध्ये पाणी शिरून त्याचा त्राससुद्धा नागरिकांना सहन करावा लागत होता. नदीचं अरुंद असणारं पात्र आणि नदीपात्रात वाढलेली जलपर्णी आणि रोपटी तसंच साठलेला गाळ यांच्यामुळे नदीच्या पाण्याला अडथळा निर्माण होऊन पूर येत होता. आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यंदाही पावसाआधी योग्य ती खबरदारी घेत नदी सफाईचं काम सुरू झालेलं दिसत आहे. येत्या पावसाळ्यात नदी प्रवाहाला कोणताही अडथळा न राहण्यासाठी आणि पुराचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून सुरू असलेल्या नियोजित कामाचं जनतेकडून सुद्धा कौतुक केलं जात आहे. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.